कॅनॉलच्या विहिरीत पडलेल्या व्यक्तीला वाचवण्यात यश. स्पेशल रेस्क्यू फोर्सने 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर पाण्यातून जिवंत काढले बाहेर. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीतील लंगरपेठ येथील कॅनॉलच्या विहिरीत एक व्यक्ती पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. 10 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास वाहत्या पाण्याच्या कॅनॉलमध्ये पडलेल्या या व्यक्तीला वाचवण्यासाठी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. घटनास्थळी पोहोचून 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला जिवंत पाण्यातून बाहेर काढण्यात आले.
पाण्यातून बाहेर काढलेली व्यक्ती गौसपाक दादासो मुल्लानी, वय वर्ष 29, लंगरपेठ येथील रहिवासी आहे. त्याला तातडीनं उपचारासाठी कवठे महांकाळ शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. रेस्क्यू कार्यात स्पेशल रेस्क्यू फोर्सचे सदस्य कैलास वडर, सागर जाधव, आपलाल नदाफ, आकाश कोलप, कृष्णा हेगडे, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, समीर मुल्ला आणि सलीम तांबोळी यांचा समावेश होता. पोलीस या घटनेची चौकशी करत आहे. त्यामध्ये कॅनॉलमध्ये पडलेल्या व्यक्तीचा कसा अपघात झाला याचा तपास केला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.